पिंपळगाव टोलनाक्यापुढे कत्तलीसाठी नेणारा गायींनी भरलेला आयशर ट्रक पकडला. रास्ता रोकोमुळे महामार्गावर मोठी कोंडी. पिंपळगाव टोलनाक्याच्या पुढे कत्तलीसाठी नेण्यात येत असलेल्या गायींनी भरलेला आयशर ट्रक पकडण्यात आल्याची घटना गुरुवारी घडली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी, गौसंवर्धन प्रेमींनी घटनास्थळी गर्दी केली. संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केल्यामुळे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर काही काळ प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित आयशर ट्रकमधून गायींची अवैध वाहतूक सुरू असल्याचा संशय नागरिकांना आला होता. त्यानंतर ट्रक अडवून पाहणी केली असता मोठ्या संख्येने गायी कोंबून कत्तलीसाठी नेल्या जात असल्याचे आढळून आले. गायींना अमानुषपणे वाहून नेले जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या घटनेनंतर नागरिकांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती दिली. पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालेले असून ट्रक ताब्यात घेऊन पुढील कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. रास्ता रोकोमुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.